Bhadgaon शहरासह तालुक्यात गिरणा नदी पात्रातून वाळू वाहतूक बेसुमार होत असल्याबाबत दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या मध्यरात्री भडगाव पोलीस व महसूल विभाग यांनी संयुक्तिक कारवाई करत तब्बल आठ अवैध वाळू वाहतुकीचे ट्रॅक्टर जप्त केले असल्याबाबतची माहिती आज दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता हाती आली आहे. या कारवाईत पाचोरा येथील सात ट्रॅक्टर व भडगाव येथील एक ट्रॅक्टर असून वाळू माफियांचे धाबे दणाणले आहे. ही संयुक्त कारवाई भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सुशील सोने, police Naik Manohar Patil, police constable Mahendra Chavan, police constable Pravin Pardeshi, home guard Kishor Patil, Sanjay Pardeshi, Vinod Jadhav तसेच महसूल पथकातील ग्राम महसूल अधिकारी संजय सोनवणे, ग्राम महसूल सेवक अमोल पाटील, विशाल सूर्यवंशी, समाधान माळी आदींनी मध्यरात्री कारवाई केली आहे. या सर्व अवैध वाळू वाहतुकीचे ट्रॅक्टर तहसीलच्या आवारात जमा करण्यात आले असून यांच्यावर दंडात्मक कारवाई होणार असल्याची माहिती महसूल व पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.